अतिहुशार माणसाचा त्रास सामान्य नागरिकांना सतत होत असतो. अतिहुशार माणसाच्या अतिहुशारीमुळे लोकांना अनेक गोष्टी भोगाव्या लागतात, परंतु अशा अतिहुशार माणसाचा प्रतिकार करायला जर आपण घाई गडबड केली तर ते आपल्या अंगलट येतं. त्यासाठी संयम सर्वात महत्त्वाचा असतो. अतिहुशार माणूस एक दिवस स्वतःच्याच जाळ्यामध्ये इतका अडकून जातो की त्याचं बाहेर पडण्यामध्ये संपूर्ण आयुष्य निघून जातं. अशीच एक गोष्ट महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडली आहे आणि त्यावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, महाराष्ट्रात काय काय घडतंय, महाराष्ट्र कसा चाललाय, महाराष्ट्रात कोण काय करतंय, या सगळ्या गोष्टीकडे आपलं सातत्याने आणि बारकाईने लक्ष असतं. मित्रांनो, एक नवी बातमी आपण शोधली की झालंय काय की महाराष्ट्रामधल्या एकूण जे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आहेत, जिल्ह्याच्या कार्यकारिणी म्हणा किंवा जिल्हाध्यक्ष म्हणा, अशा जिल्हाध्यक्षापैकी साधारण म्हणजे ते 40 जिल्हाध्यक्ष आहेत असं आपण गृहीत धरूया, सर्व जिल्ह्यांचे एक एक असं तरी पकडूया. त्यापैकी 20-22 जिल्हाधिकाऱ्यांनी, 22 जिल्हाध्यक्षांनी महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षाला भारतीय जनता पार्टीच्या म्हणजेच चंद्रशेखर बावनकुळे यांना लेखी पत्र दिलेले आहेत किंवा लेखी पत्र पाठवून अशी मागणी केलेली आहे महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीच्या 22 जिल्हाध्यक्षांनी की महायुतीमधून अजित पवारांना बाजूला काढा, अन्यथा आमच्या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा पुन्हा पराभव शक्य आहे किंवा होईल आणि त्याचं खापर नंतर आपण आमच्या कार्यकर्त्यांच्या किंवा जिल्हाध्यक्षांच्या डोक्यावर आपण फोडू नका. अशा आशयाची पत्र किंवा अशा आशयाचे संदेश महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षांपर्यंत पोहोचवलेले आहेत. आणि देवेंद्र फडणवीसांनी तातडीने अजित पवारांपासून दूर व्हावं आणि अजित पवारांपासून दूर झालो तरच आपण उजळ मात्याने, बघा त्यांचेच भारतीय जनता पार्टीचे लोक म्हणतात की आपण उजळ मात्याने लोकांच्या समोर जाऊ आणि उजळ मात्याने आपल्याला लोकांची मतं मागता येतील, पण असं घडलं नाही. अजित पवार जर सोबत राहिले तर उजळ मात्याने लोकांच्या समोर जाता येणार नाही आणि लोकांना मतं मागताही येणार नाही. आपण कितीही अर्थसंकल्पामध्ये काहीही तरतुदी केल्या असल्या आणि लोकांना भुलवण्याचा प्रयत्न केला असला तर त्याचा काही फारसा उपयोग होणार नाही, असं मत प्रत्येक जिल्हाध्यक्षांनी, या 22 जिल्हाध्यक्षांनी देवेंद्र फडणवीसांना किंवा चंद्रशेखर बावनकुळे यांना कळवल्याची एक महत्त्वाची बातमी आपल्या हाती लागलेली आहे.
अनेक भारतीय जनता पार्टीच्या ज्या बैठका झाल्या त्या बैठकाचं रेकॉर्डिंग झालं, ते सोशल मीडियावर सुद्धा त्या बऱ्याच क्लिप फिरल्या की आपण अजित पवारला हाकललं पाहिजे, भारतीय जनता पार्टी अजित पवारांच्या सोबत जाते ही गोष्ट महाराष्ट्राला मान्य होणार नाही किंवा ती भारतीय जनता पार्टीलाच मान्य होणार नाही. <clears throat> अशा प्रकारचा एक नवा पेच आता महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्या समोर उभा केलेला आहे. आता आपण पुन्हा त्या मूळ मुद्द्याकडे येऊ की अति हुशार माणूस स्वतःच्या जाळ्यामध्ये कसा फसतो. देवेंद्र फडणवीसांनी शरद पवारांचं राजकीय अस्तित्व उद्ध्वस्त करण्यासाठी किंवा शरद पवारापेक्षा मी अतिशय ग्रेट आणि हुशार आहे हे दाखवण्यासाठी अजित पवारांना राष्ट्रवादी congress चिन्हासह आपल्याकडे घेतलं किंवा शरद पवारांपासून फोडलं. आणि देवेंद्र फडणवीसांना असं वाटलं की माझ्यासारखा थोर राजकीय महापुरुष महाराष्ट्राच्या भूमीमध्ये या अगोदर कधी जन्मालाच आलेला नाही. अशा प्रकारचा थाट, अशा प्रकारचा आव त्यांनी आणला. त्यांच्या कार्यकर्त्यांनी वाटलं की देखो हमारा नेता कैसा है, दोन पक्ष फोडण्याची ताकद आमच्या नेत्यामध्ये आहे. आम्ही shivsena उद्ध्वस्त करून टाकली, आम्ही राष्ट्रवादी उद्ध्वस्त करून टाकली. अशा प्रकारचा विचार लोकसभा निवडणुकीच्या अगोदर बोलून दाखवला. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे नेते, भारतीय जनता पार्टीचे अतिमहत्वाचे नेते, या सगळ्यालाच असं वाटत होतं की आपण काय मोठा तीर मारलेला आहे आणि आता आम्ही सगळे पक्ष खिळखिळ करून टाकलेले आहेत. यापुढे आता आपलं फक्त आपलंच राज्य आहे, भारतीय जनता पार्टीचंच राज्य आहे. लोकसभा जिंकू, विधानसभा जिंकू, जिल्हा परिषद जिंकू, पंचायत समिती जिंकू, सगळे जिकडे तिकडे जिंकण्याचे झेंडे लावण्याचा विचार त्यांनी केला. परंतु त्यांना ही गोष्ट माहीत नव्हती का काय मला माहीत नाही, म्हणजे ते एवढे अडाणी सुद्धा असतील असं मलाही वाटत नाही. महाराष्ट्रातल्या जनतेला हे सगळा प्रकार आवडला नाही आणि मग महाराष्ट्रातल्या जनतेने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या भारतीय जनता पार्टीला सबक शिकवला, त्यांना पराभूत केलं. अगदी भारतीय जनता पार्टीला तर 23 वरून 9 जागेवर म्हणजे सिंगल आकड्यावर त्यांनी आणून ठेवलं. सांगितलं जातं की या 9 पैकी 9ही जागा व्यवस्थित आल्या असतील याविषयी लोकांच्या मनामध्ये थोडीशी शंकाच निर्माण होते की ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातली मतं वगैरे वाढली त्यावरून शंका तिथेही कायम आहेत. तरी सुद्धा आपण मानूया की 9 जागेवर महाराष्ट्राने त्यांना आणून टेकवलं आणि 9 जागेवर आणून टेकवल्यानंतरचे जे सर्वे महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीचे आले ते सर्वे आल्यानंतर असा समोर एक अंदाज आला की महाराष्ट्रामध्ये 158 ते 165 एवढ्या विधानसभेच्या जागा महाविकास आघाडी जिंकू शकते. अशा पद्धतीचे सर्वे जेव्हा समोर आले तेव्हा मग देवेंद्र फडणवीसांनी पुन्हा आपलं डोकं चालवलं आणि 1.5% तर फरक आहे अशा पद्धतीची खोटी आवई उठवली. खरं तर फरक हा 4% होता, पण ते 1.5% शोध त्यांनी कुठून लावला नेमका माहीत नाही किंवा कसा लावला त्यांच्या तज्ज्ञ व्यक्तीने तेही माहीत नाही. आता 1.5% तर फरक आहे, 1.5% मतं आपण एका वेगळ्या पद्धतीने घेऊ आणि त्यासाठी आपण महाराष्ट्राच्या हा शेवटचा जो अर्थसंकल्प होता त्या अर्थसंकल्पाचा फायदा आपण घेऊ, अशा प्रकारचा विचार त्यांनी केला. आणि मग महाराष्ट्राचा जो अर्थसंकल्प परवा अजित पवारांनी जाहीर केला त्यामध्ये विविध योजना, मग शेतकऱ्यांना काही लाभ दाखवण्याचा प्रयत्न केला, महिलांना काही लाभ दाखवण्याचा प्रयत्न केला किंवा लाभ देण्याची घोषणा त्यांनी केली, तरुणांना काही लाभ देण्याची घोषणा केली, शेतकऱ्यांना काही लाभ देण्याची घोषणा केली. आणि या सगळ्यातून आपण आता आपली मतांची टक्केवारी जी काही झीज झाली आहे ती भरून काढू शकतो आणि पुन्हा सत्तेवर येऊ शकतो, अशा प्रकारचा विश्वास त्यांना वाटू लागला. परंतु आता खरा क्लायमॅक्स इथे आहे, खरी गोष्ट गोम इथे आहे. आता अजित पवार यांना महायुतीतून बाजूला करा अशी मागणी महाराष्ट्रातल्या अर्ध्यापेक्षा अधिक भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षांनी केलेली आहे. आता एवढे म्हणजे अर्ध्या महाराष्ट्राने जर अजित पवारांना बाजूला करा अशी मागणी केली असेल तर devendrafadnavis आता काय निर्णय घेणार आणि अजित पवारांना आता ते बाजूला कसं करणार? त्याचं कारण आहे की अजित पवारांनी हा अर्थसंकल्प आता 10वा अर्थसंकल्प जो आहे अजित पवारांनी तो त्यांच्या कार्यकालातला त्यांनी मांडलेला आहे. आणि हा अर्थसंकल्प मांडल्यानंतर राष्ट्रवादी congress अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये आपापल्या तालुक्यामध्ये एक प्रकारचा मोठा जल्लोष साजरा केलाय की अजित पवारांनी महिलांसाठी 1,500 रुपयाची योजना ही अजित पवारांनी आणली, शेतकऱ्यांसाठी 5,000 रुपयाचं अनुदान हे अजित पवारांनी आणलं, तरुणांसाठी 10,000 रुपयाचं अनुदान हे अजित पवारांनी आणलं, वारीतल्या लोकांना आर्थिक मदत करण्याची, दिंड्यांना आर्थिक मदत करण्याची तोही अजित पवारांनी आणली. आमचा नेता लई भारी अशा प्रकारचं महाराष्ट्रामध्ये एक प्रकारचं वातावरण निर्माण करून टाकलं पूर्णपणाने की हा जो अर्थसंकल्प आहे या अर्थसंकल्पामध्ये भारतीय जनता पार्टीचं डोकं अजिबात नाही. eknathshinde आणि अजित पवार या दोघांनी मिळून या दोघांच्या प्रभावाखालचा हा अर्थसंकल्प आहे आणि या योजना आहेत याची चर्चा महाराष्ट्रभर सुरू झाली. तिकडे eknathshinde आणि त्यांचे कार्यकर्ते सुद्धा सांगतायत की शेतकऱ्यांसाठी ज्या काही योजना आणल्या त्या सगळ्या एकनाथ शिंदेंच्या आहेत, किंवा वृद्ध नागरिकांसाठी आता तीर्थदर्शन योजना ही जी आहे विविध ठिकाणी ही एकनाथ शिंदे साहेबांची कल्पना आहे. म्हणजे eknathshinde आणि अजित पवार या दोघांच्याच वाट्याला या अर्थसंकल्पाचं जे काही थोडं बहुत श्रेय मिळणार आहे नाही मिळणार आहे ते जाताना दिसतं. त्याचं श्रेय अजिबात देवेंद्र फडणवीसांच्याकडं किंवा भारतीय जनता पार्टीकडे जात नाही आणि हे श्रेय मिळत नाही अर्थसंकल्पाचं, हे श्रेय अजित पवारांच्याकडे जातं, हे श्रेय एकनाथ शिंदेंच्याकडे जातं. असं जेव्हा देवेंद्र फडणवीसांच्या लक्षात आलं किंवा त्यांच्या बाकीच्या मंडळींच्या लक्षात आलं तेव्हा त्याने एक नवी कल्पना शोधून काढलेली आहे की महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणच्या आमदारांना त्यांनी सांगितलं तुमच्या भागामध्ये की तुम्ही वर्तमानपत्रामध्ये अशा प्रकारच्या जाहिराती प्रसिद्ध करून ही योजना आपल्यामुळे झाली. जसे की विजेची योजना, वीज बिल माफीची योजना हे देवेंद्र फडणवीसांनी आणली किंवा वीज बिल माफीचे शिल्पकार अशा प्रकारच्या पहिल्या पानावर जाहिराती सुद्धा येऊ लागल्या. म्हणजे जाहिरातीतून तो श्रेय घेण्याची वेळ भारतीय जनता पार्टीवर पूर्णपणाला आली. आणि कार्यकर्ते मात्र एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्यकर्ते आपापल्या नेत्याला या सगळ्या अर्थसंकल्पाचं श्रेय देत आहेत. आणि भारतीय जनता पार्टीला वर्तमानपत्रामध्ये जाहिराती देऊन हे आम्ही केलं हे लोकांना सांगण्याची भारतीय जनता पार्टीवर वेळ आलेली आहे. आता अजित पवारांना जर महायुतीतून बाजूला करण्याचा निर्णय devendrafadnavis किंवा त्यांच्या वरिष्ठ नेत्यांनी घेतला तर उद्याच्या 2024च्या निवडणुकीमध्ये कुठल्या तोंडानं ते लोकांना मतं मागतील किंवा या योजनेचं श्रेय ते कसं घेणार आहेत, अर्थसंकल्पाचं श्रेय ते कसं घेणार आहेत. अजित पवार दावा करतील की हे सगळं मी केलेलं आहे, देवेंद्र फडणवीसांचा अजिबात काही संबंध नाही, ही माझी स्वतःची कल्पना आहे, अर्थमंत्री मी आहे, मी राज्याची आर्थिक तरतूद केली, मी राज्यासाठी आर्थिक नियोजन केलं किंवा राज्याच्या हितासाठी मीही धोरण राबवलेलं आहे, त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचा किंवा भारतीय जनता पार्टीचा काही संबंध नाही. अशा प्रकारचा प्रचार भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये अजित पवार आणि राष्ट्रवादी congress जी अजित पवारांची आहे आणि त्यांचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये करू शकतात. त्याची चर्चाही महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकते. अगदी ज्या दिवशी ही महायुती तुटेल, अनेकांना वाटतं ती तुटेल, पण मला वाटतं ते तुटणार नाही, कारण जर ती तुटली तर त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान होईल. म्हणजे आज असलेल्या त्यांना जी काही मतं आज मिळाली या मतामध्ये 20% फरक सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अशा पद्धतीचा निर्णय घेतला तर होऊ शकतो. आणि म्हणून देवेंद्र फडणवीसांच्या समोर आता ऐकायचं कोणाचं, अजित पवारांना युतीत कायम ठेवायचं की महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीने ज्या भावना व्यक्त केल्यात त्या भावनेची कदर करायची, अशा प्रकारच्या एका गंभीर कात्रीमध्ये देवेंद्र फडणवीस पूर्णपणे फसलेले आहेत. मी म्हणालो होतो की अतिहुशार माणूस स्वतःच्या जाळ्यामध्ये अडकतो, असंच एक मोठं जाळं आता त्यांच्या अंगावर पडलेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची ते कोणत्याच किमतीमध्ये कुठल्याच शब्दामध्ये समजूत काढू शकत नाहीत किंवा एक दुसरीकडे ते अजित पवाराला दूरही लोटू शकत नाहीत. महायुतीला एकत्रितच निवडणुका लढवाव्या लागतील. जो काही परिणाम उद्या यायचा आहे तो येईल, परंतु त्यांना युती तोडून चालणार नाही. आणि जर युती त्यांनी तोडली तर अजित पवार खूप मोठा चमत्कार महाराष्ट्रामध्ये केल्याचं आपल्याला पाहायला मिळतील. भले इकडे शरद पवारापासून सोडून गेल्यानंतर अजित पवारांना तिसऱ्या क्रमांकाचं स्थान, चौथ्या क्रमांकाचं स्थान, पाचव्या क्रमांकावर जरी महाराष्ट्रामध्ये जावं लागलं असलं तरी भारतीय जनता पार्टीने जर अजित पवारांना सोडलं तर भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये एक मोठं वादळ महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल आणि त्याची जी सिंपत्ती आहे ती अजित पवारांना मिळेल. अजित पवारांची जी पिछेहाट झाली आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ती पिछेहाट थोडीशी भरून निघेल. अजित पवारांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या जागा सुद्धा येतील. त्याचं कारण आहे की या ज्या योजना आहेत कालच्या अर्थसंकल्पामध्ये जाहीर केलेल्या या सर्व योजनांचा फायदा किंवा लोकांना अजित पवार ठासून सांगतील की हे मी केलंय, शेतकऱ्यांची वीज बिल माफी मी केली आहे, अमुक काम मी केलंय, महिलांसाठी लाडली बहीण योजना याची तरतूद मी केली आहे, ही माझी योजना आहे, किंवा वारकऱ्यांसाठी किंवा दिंड्यांसाठीची आर्थिक मदत ही माझी योजना आहे. अजित पवार सांगतील उद्या, ठासून सांगतील. आणि अशा वेळेला अर्थमंत्री म्हणून ते लोकांना पटेल. खरंच अजित पवार हे अर्थमंत्री होते, त्यांच्या हातामध्ये तिजोरीच्या चाव्या वगैरे होत्या, त्यामुळे त्यांच्या म्हणण्याला काही अर्थ आहे असं पूर्णपणाने लोकांनाही वाटेल. परंतु भाजप काय म्हणणार आहे? भाजप मग कुठली गोष्ट लोकांच्या समोर घेऊन आहे? महाराष्ट्रासाठी भारतीय जनता पार्टीने आपल्या 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये केलं काय हा प्रश्न उपस्थित झाल्यानंतर भारतीय जनता पार्टी याला काय उत्तर नेमकं देणार आहे? का हे सांगणार आहे की महाराष्ट्रामध्ये आम्ही खूप मोठं काम केलं, 2 पक्ष फोडले, आम्ही shivsena फोडली, उद्धव ठाकरेंचा एवढा मोठा पक्ष फोडून आम्ही त्यांचा अर्धा पक्ष बाजूला काढला, चिन्ह बाजूला काढला, त्यांचं नाव बाजूला काढलं, तेच काम आम्ही शरद पवारांचा पक्ष फोडून काढलं, हे सांगणार आहे का? आणि हे सांगितल्यानंतर लोक ते ऐकणार आहेत का? अशा प्रकारचा एक नवा पेच महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे. या पेचाची सामान्यपणे बाहेर चर्चा नाही, परंतु आतल्या आतल्या गोष्टी ज्या असतात, आतल्या गोष्टी आपण ज्याला म्हणतो, त्या आतल्या गोष्टी पूर्णपणाने आता चिंतेच्या बनलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेल्या भावनांची कदर करून अजित पवारांना दूर करायचं का अजित पवारांनी जाहीर केलेल्या योजनांचं श्रेय हे महायुतीलाच मिळावं, भारतीय जनता पार्टी त्याची सहभागी असावी, यासाठी अजित पवारांना महायुतीत ठेवायचं, अशा प्रकारचा गंभीर पेच अतिहुशार व्यक्ती असलेले महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या समोर निर्माण झालेला आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे अति हुशार व्यक्ती आपल्याच जाळ्यात पुन्हा फसलेला आहे. आता देवेंद्रावर फसायची आणि दादांवर हसायची वेळ आलेली आहे. ही आहे महाराष्ट्रातल्या राजकारणाची आजची स्थिती. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.